खरं तर कारखान्याला भार लावला जातोय, शेतकऱ्यांना कुठेही भार लावला जात नाही. आणि राहिला प्रश्न अबानी अंदा अदानी आणि अंबानी यांचा, तर संजय राऊत, पत्राचाळीमध्ये तुम्ही करोडो रुपयाचा घोटाळा केला, त्याच्यावर अधिभार लावला पाहिजे. तुम्ही कोविडच्या काळामध्ये खिचडीमध्ये घोटाळा केला, त्याच्यावर अधिभार लावला पाहिजे. तुम्ही पत्राचाळीमध्ये कोट्यावधी रुपये कमवले, त्याच्यावर अधिभार लावला पाहिजे. कोविडच्या काळामध्ये बिल्डरांना तुम्ही बारा हजार कोटी रुपयाचा कर माफ केला होता, त्या बिल्डरांना अधिभार लावला पाहिजे. एस आर ए प्रकल्प हे इथल्या झोपडपट्टीवासियांचं जीवनमान उंचवण्यासाठी असतात आणि अशा पद्धतीची भाषा तुम्ही करतायत. अहो, तुम्ही कोविडच्या काळामध्ये करोडो रुपये लुटले, रोज शंभर कोटीची वसुली केली जात होती. हा हिशोब लावला तर जवळपास साडेनऊ लाख कोटी रुपये संजय राऊत आणि मातोश्रीकडे असतील. तर त्यामुळे या साडेनऊ लाख कोटीपैकी किमान पंचवीस हजार कोटी रुपये आमच्या मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना द्या आणि मग तुम्ही इतर भाषा करा.